गुड मॉर्निंग इंडा म्हणजे बायको ते तुम्हाला सांगते. म्हणजे मला झालं सांगून नका. तर आमचा टेरेस हे इथं टेरेस आमचं आणि वर होतं गाडी होता आणि तुम्हाला सांगते अजून गाडी आहे इथं बघा. आतमध्ये बघा, आतमध्ये गाडी हा नाही. आणि तुम्हाला दाखवते चला. आणि आई बघा हे काय
काय सांगे मला, काय करते तू? काय करते शानुले?
काय नाही बघा, माझ्या आता इथं गाडी आहे. आणि हे बघा बस आणि गाडी बघा.
पिल्लू काय करते ग?
हा बघा इथं गाडी माझी बघा बस. आई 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 हमारे हमारे काय वाटतं तो मम्मा? हे बघ मला बघ, मी ते वर जाणार नाही उठून. आणि बघ बघा पकडत माझी आणि गाड्यात बा पिप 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 चलो गाड्यात बाय बघ गाडी. हे बघ गाडी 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 ते अजून वर मिरची वर मिरची बघा आणि बघा किती वेळ. आणि सकाळी इथं तुम्हाला दक्कट नाव बघा. आता तो किरा होता ना, तो किरा वर किरा किरा इथं मोठा किरा होता तो मोठा मोठा होता. मग गाडी आणि आता काय करते रग भेटते. आता आता मम्मा काय करते?
काम करतोय मुला. तू काय करतोय?
का खेळते.
तू खेळतोय? आणि तू जाणार होता ना आदूकडे? काय झालं?
नाही नाही उठून सकाळी जातो मी.
तो संध्याकाळी जाणार म्हणून.
संध्याकाळी जाणार आहे?
हां
का बरं?
मग
आदू कुठं आहे? झोपली?
झोप, हा झोपले म्हणून.
हां हां
आदू झोपली? मग तू का नाही झोपला?
मी पण आता थोड्या वेळाने झोपेल म्हणून.
आता मी खाऊ करा आणि झोपत
काम करून झोपणार आहेस? हं?
नाही, झोपत आहे.
झोपणार आहेस खाऊन?
खाऊ हां
काय खाणार आहे?
भात.
भात आणि आणि भाजी.
ब- हा.
बर, ठीक आहे, चालतंय.
आणि पाणी.
पाणी.
नाही, अजून चौघाच एक.
हा.
चक चकच एक.
चॉकलेट शेक.
पाणी.
आणि काय, पापड?
हा.
आणि हे आपलं आईने मम्मानं गोड केलंय ती घाऱ्या.
काय? हा.
खाल्लास काय तू? नाही खाल्ला ना?
हा.
बर.
नाही, बघा दगडा दगड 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 दगड. आणि आता आज मग करत चला. आज मग काय करते? झोप टकून. आजी मम्मा, आजी मम्मा, झोप झोपा काय?
काय?
झोपाचं.
काय नाही, झोपणार आहे, घोरणार आहे.